काय येत नाही तर.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला.
काय करायचंय बाबा?
तर पूर्ण युट्यूब फॅमिलीला मनापासून हे तुम्हाला सांगते भाऊ बहिणींना आभार तुमचं आणि धन्यवाद.
कशाला भरवायचंय थांबा, कशाला भरवायचंय? उतरावा खाली. कशाला भरवायचं?
तर कसं माहिती का, आता आपली एक फॅमिलीच आहे युट्यूब फॅमिली बरं का.
ही फडकं पोरांना भाजी नाही दिली का?
आजपर्यंत सगळं जे काय असं हे सुख दुःख हे तुमच्या बरंच हे केलेलं आहे भाऊ बहिणींनो. आईचं तर काय झालं हे तर तुम्हाला माहितीच आहे. आज तर तुम्हाला झालं 3 दिवस झाले त्या आईला. तर आज तिचं सावडायचा कार्यक्रम आणि दहावा पण आहे बरं का. आता ज्यांनी खंद करायनी खंद हे दिलेला आहे तर त्यांना तुम्हाला सांगते खंद उतरल्याशिवाय तर तुम्हाला सांगते त्यांना कामाला ह्याला त्याला काय जायला येत नाही, शिवा शिवा ओलांडून कामाला ह्याला जाता येत नाही.
ही वाटी ती प्लेट
त्यामुळे तुम्हाला सांगते आता सावडायचा कार्यक्रम आणि दहाव्याचा कार्यक्रम आहे ना, हे सगळं एकत्रच घेते ते आता, म्हणजे सगळेजण तशीच करते ते. तर आपल्या आईचा तर बऱ्याच भावा बहिणींचा जी आईचा
तर भाऊ तुला घ्यायचंय तेवढं.
तुम्हाला सांगते जी अंतिम संस्कार झाला होता तिचा, अंतिम यात्रा तिची झाली त्या टायमाला तुम्हाला सांगते आपण काही जास्त व्हिडिओ बनवलं पण नाही तर बनवलंच नाही तर मेन म्हणजे तर कशासाठी बनवलं नव्हतं माहिती आहे का, ह्याला बी एक कारण होती. आता दाखवायचं म्हणलं तर दाखवलं पण असतं बरं का, कारण की तिची एक आठवण राहिली असती आणि तुम्हाला सुद्धा तिचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असता भाऊ बहिणींनो. पण त्यात तुम्हाला सांगते लोक काय म्हणले असते माहिती आहे का, आता ही सुद्धा ह्यांनी सोडलं नाही, ह्याच्यावरती पैसे कमवायला लागली. त्यामुळे तुम्हाला सांगते काही लोकांमुळे आपल्या चांगल्या भाऊ बहिणीला पण तुम्हाला सांगते आईचा चेहरा पण एक तिचा ज्यावेळेस तुम्हाला सांगते शेवटचा, आता काय आपल्याला आई तुम्हाला सांगते जे तिचं पहिले व्हिडिओ आहे तर ह्याच्यातूनच आपल्याला आई दिसणार आहे. पण जे जे पहिलं जे तुम्हाला सांगते पहिल्यापासून जी आणि जी तिचा शेवटचा जे चेहरा आहे ना, ही जर तुम्हाला बघायचा जर असेल तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन.
नाही तिखट, तिखट नाही, गोड गोड आहे. पाणी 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 पाणी
जर तुमची इच्छा असेल आईचं म्हणजे चेहरा बघण्याची किंवा तिचं दर्शन ते करण्याची, असं वाटतं ना माणसाला बाबा शेवटचं आपल्याला हे झालं असतं, चेहरा बघायला भेटला असता किंवा त्याचं दर्शन पण आपल्याला भेटलं असतं चेहऱ्याचं, ही जर तुमची इच्छा असेल तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन.
बाबा
कारण की एक शेवटचा फोटो आहे माझ्या आईकडं, काय त्याच्या आठवणी आहे त्याही मी ठेवलेल्या आहेत त्या. तर तुम्हाला जर वाटलं बघावं तर मला नक्कीच सांगा. तर आता इथं तुम्हाला सांगते आम्ही आता सगळे भाऊ बहीण मिळून जाऊन तुम्हाला सांगते दहाव्याचा सावडायचा ह्याचा, म्हणजे सावडायचा तर आम्ही सगळेजणच गेलो होतो, पण दहाव्याचा कार्यक्रमाला तुम्हाला सांगते मुलं मुली हे लागतात तर आम्ही जाऊन ती पार पाडून आलो कार्यक्रम.
मला सांगितलं
त्यानंतर तुम्हाला सांगते हे केलेलं आहे
पडू नको खाली, बस खाली.
म्हणजे ते काय म्हणतात कोडोगासी ते काढायचं काय असतं कोडोबा हे चाललं तिकडं बसतात ती पोरं हे जेवण करायला.
बघ इथं पाय धर.
ती आहे पिंकीची बहीण, मायरी लेकरं बसतात.
ते गलास आहे ना.
लय तुम्हाला सांगते सकाळपासून आमचं हीच चाललंय, पहाटे उठल्यापासून गडबड गोंधळ. तिथं बनवलाय शिरा ही.
होय, पिंकीचं वडील आहे बरं का. तुम्हाला सांगते, भाजी बनवली आहे बटाट्याची आणि कशाची आहे का पिंकी?
वांग्याची.
वांग आणि हे शिरा. तर असं त्या भावा बहिणींना आता कसं आहे माहिती आहे का, होणाऱ्या गोष्टी झालेल्याच आहेत ज्या आता ते करून आता आपल्याला आपल्याला बी सावरायचंय आणि महाग जे आहेत त्यांना बी आपल्याला सावरायचंय, बरोबर आहे का नाही?
भाताचं ताट आहे.
तुम्ही पण घ्या दर्शन बरं का आईचं. आता बाकीचं काय मी दाखवणार नाही बरं का, दाखवू शकत नाही मी पण तुम्हाला सांगते आता इकडं सगळं. तर काय झालं, गॅस संपला, इथली टाकी नेली आता, गॅस संपला तिकडचा. आणि त्यात बी लिकेज का काय झालं काय झालं, वास म्हणजे असं लय वासन येत होता, काढून ठेवले. आव्या बी बसलाय आता इथं. आवी ये रे. ठीक आहे. भाऊ बहिणीला काय गोष्टी आहे ना तुम्हाला सांगते, म्हणजे असं कसं असतं माहिती आहे का, म्हणजे असं सुखवशी जर कार्य असेल ना तर त्या माणसाला तुम्हाला सांगते आनंद असतो. हे आपलं दुःखाचं कार्य आहे, त्यामुळं तुम्हाला सांगते एवढं हे पण नाही. पण आता काय रीतिरिवाज जे आहे तर ह्या गोष्टी करायलाच लागणार आहे आपल्याला. आणि त्यात महाग मोहरं बघायला तुम्हाला सांगते शाना सुरत आपले आहे ते, म्हणजे नाही असं नाही बरं का, आपले दोन चुलत्या चुलतं, आपले घरातली माणसं. आमच्या आईचं तुम्हाला सांगते हे पण आलेलं आहे बरं का, भाव ही म्हणजे असं म्हणजे तिचं मावस भाऊ आहे का नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता, ती पण आलेली आहे ती. जेवण झालेलं चाललं त्यांचं बाहेर आहे, बाहेर असं त्यांचं जेवण. म्हणजे ती काय कुठल्या गोष्टी आता तुम्हाला सांगते, ज्यांना देवाचं हे असतं ना ते काय खात नाही ती, बरं म्हणजे खात नाही म्हणते ती, त्यामुळे ती काय खात नाही ती. पण धन्य निरंकार बाबाजी, धन्य निरंकार जे बाबाजींचं ते ज्यांनी ज्ञान घेतलंय ते तुम्हाला सांगते ती काय पाळत नाही ती खाते ती. आणि मी पण काय पाळत नाही, मी पण खात असते, म्हणजे मी आईचंच म्हणत नाही, मी कुणाचं पण आजपर्यंत खाल्लं नसेल, त्यामुळं काही हे नाही.
बोला बोला.
जायचं आहे काय तुम्ही?
का लगेच चालला? थांबा की दोन चार दिवस. तिकडं कामाला त्यांचं काम.
होय, काय कामाला जातात?
बिल्डिंगच्या
बिल्डिंगच्या कामाला थांबला असं 2-4 दिवस आता
कालच म्हणलं
मग त्यांना लावायचं, थांबायचं.
आणि तिथं घरी लागल्या पोरीला शाळा केली.
तिथं नाही का तुमची जाऊ हे पण?
मुंबईला त्याची मम्मी.
होय.
माझ्यापाशी आली.
आता कसं आहे माहिती आहे भाऊ बहीण, हा
मी नसते तरी पण थांबली असती. मी नसते तरी थांबली असती. तिथं मला जायला लागतंय सासऱ्यासारखं
म्हणजे
ए त्यांना ठीक आहे पाहिजे त्याला तिकडं.
लागतं त्या
आताच
होय.
नाही.
मी येऊन बसले बरं का इथं घरात.
काय म्हणलं
येऊन बसले तर सकाळपासून आमचं हे चाललंय,
वरनं जावंच
पोरा काय बी हे नाही, पोरगं तर त्या बेडवर टाकून दिलेला आहे.
तुम्हाला काय का?
काय हवा
भात ही त्यांना बघ की, भात भाजी
बघा.
पोट भरून घ्या. पण पाणी दे त्यांना, पाणी आम्ही तांब्या भरून.
काय तू खा बरं कांद्याला
भाऊ बहिणीनं तुम्ही तर आता आईचा फोटो बघसाल बरं का. रात्री आईचा फोटो बनवून आणला. मला बघ बघ म्हणत होती, पण मी काय बघितलं नाही, कारण की मी ती आज तुम्हाला सांगते, मला म्हणते म्हणजे मला सांगितलं आमच्या चुलतीनं ह्यांनी त्यांनी की बाळा रडू नका म्हणून, रडल्यानंतर तिच्या आत्म्याला शांती लागत नाही, कारण की आज दहावा आणि सावडाचा पण कार्यक्रम होता ना, की आत्म्याला शांती लागत नाही, मग तिच्या आत्म्याला शांती द्यायची का नाही तुम्हाला, असं तसं म्हणून.
दोघं नाही खायचं. हो मी
आता कसं आहे आपल्या मनातलं दुःख हे मनात, आता किती जरी मनातलं दुःख आपण तुम्हाला सांगते व्यक्त करायचा प्रयत्न केला तर ते दुःख झालेलं आहे आणि विसरण्यासारखं दुःख नाही झालं. जेवायचं की पण आता हे सगळं झाल्याशिवाय. तुम्ही जेवला? तुम्ही बी जायचं आहे आज?
मग घरी कोण नाही की रेडीला पाहिजे राहून उपयोग आहे.
आजी ह्या गेल्या वय
गेले.
थांबायचं 2-4 दिवस.
परत आल्यावर वर्ष सरायचं आल्यावर.
कशाचं वर्ष आणि कशाचं काय. मुळात तर तुम्हाला सांगते विश्वासच कोणाला बसाना झाला आहे ह्या सगळ्या गोष्टींना. पण आता जे गोष्टी झालेल्या आहेत ना त्यांना स्वीकारणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण की त्या गोष्टी शिकून घ्यावंच लागणार आहे ते. आणि जे भाऊ बहीण मला जे आधार देत नाही त्यांचं मनापासून भाऊ बहिणींना असंच आधार राहू द्या, असा सपोर्ट राहू द्या. आणि जास्तीत जास्त आहे ना तुम्ही आवीला आधार देण्याचा प्रयत्न करा, कारण की तुमच्या कमेंटद्वारा, तुमच्या कमेंटमधूनच त्याला आधार पोचणार आहे, आधार तुमचा त्याला हे होईल. तर आधार द्या तुम्ही भाऊ बहिणींना खरंच, मी तर तुम्हाला सांगेल.
त्याला तर आजी समजणार नाही ना आजोबा समजणार.
पाणी त्याला पाहिजे.
शेवटी नशिबाचा लेखा असतो, नशिबाचा भोग असतो, ते भोगावाच लागतो प्रत्येकाला, बरोबर आहे का?
अगं
नशिबाचा भोगल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणा तिला भाजी.
देऊ का त्याला? चला भाऊ बहिणींनो, आज आईला हे केलं, त्या फोटोची पूजा हे केली.
कुणाला?
आता म्हणतात की वर्ष झाल्यानंतरच, म्हणजे वर्ष श्राद्ध आहे ना त्या दिवशीच तुम्हाला सांगते, आता बाहेर फोटो काढायचा असं म्हणते, तर वर्ष श्राद्धालाच फोटो काढायचा, तर काय त्याचा चेहरा बघायचा नाही किंवा काय नाही असं म्हणते ती.
बाहेर किती गं ओरडते?
ए,
तसं थोडी असते फोटोचं नाही, पण तुम्हाला सांगते आई आपल्या क्षणोक्षणात बसलेले आहे, क्षणोक्षण आपल्याला दिसू शकते, आपण बघू पण शकतो.
बाहेर आहे की काय आता?
आणि कसं असतं, आपल्यासाठी जर आपला माणूस आपल्या काळजात आपल्या मनात असेल तर ते माणूस आपल्या काळजात आणि आपल्या मनातच राहणार आहे, बरोबर आहे.
भाजी आली का? बाजरीची भाकर खाता खाता काय खावं पीठ पण आता उकाळतंय नाही का?
काय झालं?
चपाती खायची म्हणते ना, म्हणलं बाजरीची भाकर खाचाल का करायला? हा?
करते.